परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन तेरा जुलै. गुरुपूजनाचे समाधान. गुरुपौर्णिमा आणि त्याच्या आधीचे दहा बारा दिवस अतिशय पावित्र्याने भरलेले असतात. गुरुपूजनाच्या या दिवसांमध्ये आपल्याला गुरुसेवा ही आपल्या जीवनाची मध्यवर्ती कल्पना ठेवून ते दिवस अधिक भावपूर्ण करता येतील. असे ठरवूयात की आपले सद्गुरू आणि आपण याशिवाय मध्ये कुणी नको. कोणतेही कर्म करत असताना असा भाव ठेवूयात की हे कर्म माझ्या सद्गुरूंप्रित्यर्थ आहे, त्यांची सेवा म्हणून आहे. मग ते एखाद्या गृहिणीचे घरातील स्वच्छतेचे किंवा भोजन बनवण्याचे कर्म असेल किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी करायचे कर्म असेल, ते अतिशय उत्तम करण्याचा प्रयत्न करायचा. जसे ज्ञानोबा म्हणतात, स्वाधिकाराचे निनावे जे वाटिया आले स्वभावे, ते आचरे विधी गौरवे शृंगारुनिया. असे हे कर्म पूर्ण झाल्यानंतर सद्गुरूंच्या चरणी अर्पण करायचे. अंतःकरणात तसा भाव धरायचा. अशा प्रकारे ते कर्म सेवारूप होईल. या काळात सद्गुरूंचे अनुसंधान ठेवण्याचा एक चांगला प्रयत्न होईल. आपले सहज चालणे बोलणे यात देखील सद्गुरू आपल्याबरोबर असतील. गुरुस्मरणपूर्वक केलेल्या कर्माने चित्तशुद्धी होईल. अंतःकरणाला पावित्र्याचा स्पर्श होईल. आत कुठेतरी आनंदाचा उत्सव सुरू होईल. आपण जेव्हा ध्यान करू तेव्हा ध्यानाने आपल्या स्वरूपाला प्राप्त व्हायचे आहे. या ठिकाणी आपले स्वरूप म्हणजे सद्गुरूंचे शुद्ध स्वरूप. ध्यानाच्या अंगाने सद्गुरूंची सेवा म्हणजे त्यांच्याशी एकरूपता साधणे. तसेच श्रवणाच्या अंगाने त्यांचे स्मरण आणि त्यायोगे अंतःकरणाला येणारी शुद्धता या गोष्टी आपण अनुभवायच्या आहेत. गुरुसेवा हा मध्यवर्ती संकल्प ठेवून घालवलेला काळ आपल्या जीवनात निश्चितच अंतर्बाह्य बदल घडवेल. देह देवाचे देऊळ, आत बाहेर निर्मळ, देव पहावया गेलो तेथे देवची होऊनी ठेलो, असे Tukaram maharaj म्हणतात. आपला देह हा देवाचे सद्गुरूंचे देऊळ व्हावे, अर्थात ज्या देहाचे देऊळ होणार आहे तो देह आतून बाहेरून निर्मळ ठेवायला हवा. तीर्थे बाह्य मळू क्षाळे, कर्मे अभ्यंतर उजळे, असे Dnyaneshwar maharaj म्हणतात. अशा रीतीने हे घडू शकेल.
परमार्थाकरता प्रयत्न म्हणजे साधनेच्या अंगाने सद्गुरूंपाशी एकरूपता साधणे. तसे होण्यासाठी आधी शांत स्वरूप, प्रेमस्वरूप असे आपल्याला व्हायला लागेल. व्यवहारात असा भाव ठेवत असताना क्वचित बरे वाईट प्रसंग येतील, त्यांना तोंड द्यायला लागेल. पण तेव्हा तेवढ्यापुरता प्रसंग सांभाळून परत आपल्याला आत वळता येते की नाही हे शिकायचे आहे. त्यासाठी सावधानता राखण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा पद्धतीने गुरुपूजनाकडे, गुरुपौर्णिमेच्या उत्सवाकडे बघितले तर प्रत्यक्ष गुरुपूजनाच्या वेळेस आपले अंतःकरण भावाने भरलेले असेल. सद्गुरुचरणी समर्पणासाठी तत्पर आणि योग्य असेल. स्वामी माधवनाथ म्हणतात तसे, उदयली नित्यही गुरुपौर्णिमा घालवुनी अंतरीच्या त्या तमा. अशा भावाने आपण या उत्सवाकडे पाहू. गुरुपूजन म्हणजे केवळ सद्गुरूंना हार फुले वाहायची, दक्षिणा द्यायची, श्रीफळ अर्पण करून पायांवर डोके ठेवायचे, इतकी मर्यादित अशी ही गोष्ट असायला नको. अंतःकरणातील अज्ञान दूर करणारे एक प्रभावी साधन म्हणून आपण हा गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा करूयात. आंतरिक भाव जितका तीव्र तितकी या गोष्टीची अधिक प्रचिती घेणारे असे आपण होऊ शकू. यामुळे गुरुपूजनाचे खरे समाधान आपल्याला निश्चित मिळेल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.